अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे. दरवर्षी वैशाख महिन्याच्या तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नसते. या दिवशी कोणतेही कार्य हाती घेतले तर ते यशस्वीरित्या पार पडते. अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी माता यांची पूजा केली जाते. अक्षय म्हणजेच कधीही क्षय न होणारे. अक्षय तृतीयेला केलेली पूजा, साधना, दान, सत्कर्म हे आपल्याला सदा सर्वदा काळ फायदे देतात. त्यामुळे या दिवशी अशुभ कामे करणे टाळावे आणि फक्त शुभ कामेच करावेत. अक्षय तृतीयेला सतयुगाला सुरुवात झाली. तसेच अक्षय तृतीयाच्याच दिवशी प्रभू परशुराम प्रकट झाले होते. अक्षय तृतीया हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. आजच्या युगात पैशाला खूप महत्त्व आहे. प्रत्येक व्यक्तीला धन, पैसा प्राप्त करण्याची इच्छा असते. जगाच्या पाठीवर असा कोणताही व्यक्ती नसेल की त्यांना पैसा नको आहे. अर्थातच पैसा हवाच, कारण पैशामुळे सगळी कामे होतात. त्यामुळे शास्त्रात काही धनासंबंधी उपाय सांगितले आहे, जे अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर केल्यास धनप्राप्ती होऊ शकते. पैशासंबंधी अडचणी, समस्या असतील तर त्या या उपायाने दूर होणार आहेत. आज या व्हिडिओमध्ये आपण असेच काही दुर्मिळ धनप्राप्तीचे उपाय बघणार आहोत, जे अक्षय तृतीयेला करण्यासारखे आहेत, ज्यामुळे हे उपाय करणाऱ्या व्यक्तीला धनलाभ होणार आहे. हे उपाय अक्षय तृतीयाच्या दिवशी श्रद्धा, भक्ती आणि विश्वास ठेवून करायचे आहेत, म्हणजेच त्याची फलप्राप्तीही आपल्याला लवकर मिळेल. सगळ्यात पहिला उपाय आहे, अक्षय तृतीयेला घरातील देवी लक्ष्मीला 11 पिवळ्या कवड्या लाल कपड्यात बांधून अर्पण कराव्यात. त्यानंतर 11 वेळा श्री सुक्ताचा पाठ करावा आणि दुसऱ्या दिवशी त्या कवड्या तिजोरीत ठेवाव्या. याने आपल्या घरातील सुख समृद्धी वाढणार आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजेच अक्षय तृतीयाच्या दिवशी चांदीची डब्बी खरेदी करून आणावी आणि त्या डब्बीमध्ये मध व नागकेशर भरून त्या डब्बीची पूजा करून तुमच्या पैसे जिथे ठेवता त्या जागी ठेवावे. म्हणजेच तुमची तिजोरी असेल किंवा गल्ला असेल किंवा तुमचा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी ठेवावे. असे केल्याने तुमच्याकडे येणाऱ्या पैशामध्ये वाढ होत राहील. त्यानंतर तिसरा उपाय आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे.
अर्घ देताना 6 ते 7 वाजण्याच्या दरम्यानही तुम्ही अर्घ द्यायचे आहे. तुम्ही रोज सूर्यदेवांना अर्घ देत असाल तर अतिउत्तम आहे आणि नसाल देत तर अक्षय तृतीयापासून सुरुवात करा. तुम्हाला याचा खूप फायदा होईल. 3 ते 6 महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या जीवनातील बदल नक्कीच जाणवेल. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवसापासून तुम्ही सूर्यदेवांना अर्घ देण्यास सुरुवात करा. अक्षय तृतीयाच्या दिवशी त्यानंतर चौथा उपाय आहे, अक्षय तृतीयाच्या दिवशी श्री विष्णू सहस्रनाम आणि श्री सुक्ताचे पठण अवश्य करावे. काही कारणांमुळे हे दोन्ही स्तोत्र म्हणणे शक्य नसेल तर ते नुसते ऐकले तरी चालेल, पण देवी लक्ष्मी आणि श्री विष्णू भगवान यांचा मंत्राचा जप नक्की करावा. विष्णू भगवानांचा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा मग श्री लक्ष्मी मातेचा श्रीम नमः या मंत्राचा जप नक्की करावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा नक्की वाचावी. याने रामरक्षा वाचल्याने श्रीरामांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि जीवनात व्यक्तीला पुढे जाण्यासाठी मार्ग मोकळा होतो. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी दान अवश्य करावे. अक्षय तृतीयेला पितरांच्या नावाने दान व तर्पण नक्कीच अर्पण करावे. त्यामुळे आपले पित्र संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध घालता आले तर नक्कीच घालावे. त्याचे विशेष महत्त्व आहे. पितरांच्या नावाने दान केल्यास शाश्वत फळ मिळते अशी मान्यता आहे. या दिवशी केलेले दान अक्षय असते. त्यामुळे या दिवशी पाण्याचा माठ, छत्री, पंखा, जवस, गहू, तांदूळ, वस्त्र यांचे दान करणे पुण्यदायी मानले जाते. पण दान हे सत्पात्री असावे असे सांगितले जाते. त्यामुळे हे उपाय करायला अक्षय तृतीयेला अजिबात विसरू नका. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, म्हणजेच तुमच्या मित्रमैत्रिणींनाही या असे उपाय केल्याने फायदे होतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.